Ambernath शहराच्या राजकारणात सक्रिय आणि ज्येष्ठ समाजसेविका असलेल्या अपक्ष नगराध्यक्ष उमेदवार जयश्री कांबळे यांनी आज भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलाय. अंबरनाथच्या इतिहासात प्रथमच उच्च शिक्षित आणि विकासाभिमुख नगराध्यक्ष उमेदवार निवडणुकीत उतरल्याने शहराच्या प्रगती मार्गावर विश्वास ठेवून हा निर्णय घेतल्याचे कांबळे यांनी सांगितले. त्यांनी म्हटले की अंबरनाथचा एकात्मिक आणि नियोजनबद्ध विकास होण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. तेजश्री करंजुले पाटील यांच्याकडे ते नेतृत्व गुण आहेत. शहराच्या भविष्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत उभे आहोत. तसेच येणाऱ्या निवडणुकीत तेजश्री करंजुले पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असेही त्यांनी जाहीर केले. भाजप कार्यकर्त्यांमध्ये या पाठिंब्यामुळे उत्साहाचे वातावरण असून यामुळे निवडणुकीत नवीन समीकरणे घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे.